मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे आणि त्या संदर्भात असलेली ग्रामपंचायती अंतर्गत विकास कामे. तर मित्रांनो, या संदर्भातच बऱ्याचशा वेळेला नागरिक काय करतात तर ग्रामपंचायतीमध्ये माहिती अधिकार अर्ज दाखल करतात आणि गावामध्ये झालेल्या विकास कामांची माहिती मागतात. याच्यामध्ये पर्टिक्युलर त्यांना माहिती हवी असते ती म्हणजेच अनुसूचित जातींसाठी किंवा त्या समाजासाठी किती खर्च केलेला आहे किंवा नवबौद्ध घटक असतील त्यांच्यासाठी किती खर्च केलेला आहे, त्यांच्या वाडी वस्तीमध्ये किती विकास कामे राबवलेली आहेत, प्रत्यक्षात किती कामं आलेत आणि कोणती कामं झालेत आणि कशाप्रकारे पैसा हा खर्च झाला आहे या संदर्भात त्यांना माहिती पाहिजे असते. आणि ही माहिती घेत असताना प्रॉपर पद्धतीने माहिती अधिकार अर्ज हे दाखल केले जात नाहीत आणि म्हणूनच बऱ्याचशा वेळेला अडचणी येतात. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो की अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसंदर्भात वाडी वस्तीमध्ये कोणकोणती विकास कामे झालेत आणि त्या विकास कामांसंदर्भात एखाद्या कामासंदर्भात जर आपल्याला माहिती मागायची असेल तर कशाप्रकारे आपण माहिती अधिकार अर्ज बनवू शकतो, त्याचा नमुना काय आहे, त्याचं ड्राफ्टिंग कसं असलं पाहिजे, या संदर्भात तपशील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या path Purava चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजेच चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या पेजवरती, होम पेजवरती पहिले बघायला मिळतील. तर स्टेप बाय स्टेप आपण या अर्जाला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला सर्व दिसतं आहे. आपण हा माहिती अधिकार अर्ज हा ड्राफ्ट केला आहे. मित्रांनो, आपली एक योजना चालू आहे, म्हणजेच आपली एक मोहीम चालू आहे की तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची. त्या या मोहिमेअंतर्गत एक आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचीसुद्धा एक अडचण होती. त्यांच्या वाडी वस्तीमध्ये सुद्धा असं एक विकास काम झालं होतं आणि त्या विकास कामासंदर्भात त्यांना माहिती हवी होती की कशा पद्धतीचं ते टेंडर निघाले, एस्टिमेट किती आहे, प्रत्यक्षात कागदावर काय आहे आणि हे काम कोणत्या पद्धतीचं होतंय या संदर्भात तपशील माहिती त्यांना घ्यायची होती. आणि मित्रांनो, त्याच्याच अनुषंगाने आज मी ही व्हिडिओ बनवत आहे. तर मागे तुम्हाला स्क्रीनवरती दिसते बघा जोडपत्र अ, पहा नियम 6(1) माहिती अधिकार कायद्यानुसार हा आपण अर्ज करतोय. या ठिकाणी 10 रुपयेचा कोर्ट फी स्टॅम्प नेहमीप्रमाणे आपण इथे लावणार आहोत. माहिती अधिकाराची ही फी आहे. त्यानंतर प्रति माननीय जनमाहिती अधिकारी ग्रामपंचायत या ठिकाणी पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. ग्रामपंचायतीमध्ये जनमाहिती अधिकारी ग्रामसेवक असतात किंवा त्यांचे वरिष्ठ म्हणजे ग्राम विकास अधिकारी किंवा ग्रामसेवक हे ते जनमाहिती अधिकारी असतात. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला लिहायचं आहे. अर्जदाराचा पूर्ण पत्ता, पिनकोड आणि मोबाईल नंबर लिहायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर पुढे आपण जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये विषय अर्ज, आपण हा अर्जाचा विषय इथे या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच्यानंतर आवश्यक असलेल्या माहितीचा विषय काय आहे तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे अंतर्गत सुरू असलेल्या कामांबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढीलप्रमाणे. यामध्ये आपण मागितले की वरील विषयानुसार आपल्या ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी हा ॲड्रेस टाकून येथील कॉन्क्रीट म्हणजे कॉन्क्रीट रस्ता बांधकाम करणे आणि त्याबाबत जे रस्ते सिलेक्ट केलेले आहेत, एक 50 मीटरचा रस्ता आहे आणि एक 60 मीटरचा रस्ता आहे, त्या वाडीमध्ये रस्त्यांची कामं घेतलेली आहेत आणि त्या कामांसंदर्भात शासनाकडून मंजूर झालेले एस्टिमेट याची छायांकित प्रतीत माहिती मिळावी. या ठिकाणी एस्टिमेट असतील, त्या ठिकाणी बरेचसे डॉक्युमेंट तुम्ही याच्यामध्ये मागू शकता. या ठिकाणी सुरुवातीला मी एकच हा डॉक्युमेंट मागितला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता तर महत्त्वाचं काय काय मागायचं तर एस्टिमेट कामाचं किंवा कामाचा कार्यारंभ आदेश, काम करण्यासाठी जो आदेश दिलेला आहे, एखादा ठेकेदार असेल त्याला आदेश देतात कार्यारंभ तुम्ही काम सुरू करा म्हणून, तर तो आदेश, त्याच्यावर झालेला करार, जे काय असेल ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही याच्या माध्यमातून मागू शकता. म्हणजे एखादं काम झालं आहे, अर्ध पेमेंट त्याला सोडलेलं असेल तर त्याच्या माध्यमातून जे पेमेंट सोडलेल्याचं चेक आहे त्या संदर्भात त्यांनी काही लेखाजोखा केलेले आहेत त्याचे डिटेल्स तुम्ही मागू शकता. आणि इत्यादी त्याच्यामध्ये एखाद्या इंजिनियरनी मूल्यांकन करतात, मूल्यांकन केल्याच्या नंतरच त्या ठिकाणी पेमेंट सोडलं जातं, तर ते म्हणजे मूल्यांकन जे केले आहे कामानुसार ते मूल्यांकन दाखलासुद्धा आपण तो मागू शकतो. असे त्या संदर्भातील बरेचसे डॉक्युमेंट जे आहेत ते सर्व डॉक्युमेंट आपण याच्यामध्ये नमूद करायचे आणि मागून घ्यायचे. या ठिकाणी मी नुसतं शासनाकडून कामासंदर्भात एस्टिमेट मागितलेलं आहे. तुम्हाला जर कामांचं नाव माहिती असेल तर तुम्ही कामाचं नाव टाकू शकता, पण समजा तुम्हाला कोणती कोणती कामं झालेत हे तुम्हाला माहितीच नाही किंवा तुम्हाला सर्वच त्या वाडी वस्तीमध्ये म्हणजे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांमध्ये कोणकोणती विकास कामे झालेली आहेत याची जर माहिती हवी असेल तर तुम्हाला आवश्यक असलेल्या माहितीचा तपशीलमध्ये तेवढंच टाकायचे आहे की संबंधित अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी राखीव असलेला निधी किती आणि त्या निधीमधून करण्यात आलेली कामं किंवा अन्य कोणत्याही निधीमधून करण्यात आलेली कामांची तपशील माहिती मिळण्याबाबत एवढा हा विषय टाकायचा आहे. आणि माहितीच्या प्रती मला छायांकित प्रती हव्यात, सही शिक्क्यांशी साक्षांकित करून हव्यात, म्हणजे प्रॉपर ट्रू कॉपी करून उद्याला आपल्याला जर ते पुरावे म्हणून वापरायचे असतील तर ते आपल्याला पुढे भविष्यात वापरता आले पाहिजेत. म्हणूनच कधीही माहिती घेताना मी वारंवार सांगतो की सही शिक्क्यानिशी साक्षांकित करून माहिती घ्यावी. तर त्याच्यामध्ये असा हा विषय आहे. त्याच्यानंतर पुढे बघाल तर कॉमन आपला पुढचा अर्ज माहितीशी संबंधित कालावधी, या योजनेशी संबंधित जो कालावधी आहे तो, किंवा आपण कोणत्या वर्षातली माहिती पाहिजे ते या ठिकाणी टाकू शकता. म्हणजे समजा तुम्हाला 2022 ते 2024 मधली माहिती पाहिजे असेल तर इथे टाकायची. एखादं काम असेल आणि काम ते कोणत्या वर्षातलं हे तुम्हाला माहिती नसेल तर आपण इथे डायरेक्ट लिहायचं की योजनेशी संबंधित कालावधी, म्हणजे योजना आहे ते एखादं काम असेल त्या कामाच्या संदर्भातील हा कालावधी असेल त्या कालावधीतली माहिती तुम्ही द्या.
त्याच्यानंतर माहिती मी प्रत्यक्ष येऊन घेऊन जाईन. ग्रामपंचायत गावामध्येच असतात, जवळच असतात, म्हणून पोस्टाने माहिती मागवायच्या भानगडीत पडायचं नाही, जवळच्या जवळ जाऊन माहिती घेऊन यायची. 10 रुपयाचा कोर्ट फीस स्टॅम्प या ठिकाणी लावायचा आहे. त्याच्यानंतर ठिकाण, दिनांक, अर्जदाराची सही या ठिकाणी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो खालती आहे टीप, की अर्ज दाखल केल्यापासून 30 दिवसाच्या विहित मुदतीमध्ये माहिती जर प्राप्त झाली नाही तर तुम्हाला दंड लागू शकतो. अशा प्रकारचा सुद्धा मजकूर या ठिकाणी लिहायचं, म्हणजे जेणेकरून अधिकारी थोडे दक्ष राहून आपल्याला लवकरात लवकर माहिती देण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचा माहिती अधिकार अर्ज करून तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये, तुमच्या वाडीमध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास या संदर्भात केलेली विकास कामांविषयी माहिती मागू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आहात मला माहिती आहे, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करा. माझा नंबर मी या ठिकाणी देत आहे. तुम्हाला कोणत्याही पद्धतीची अडचण असेल अर्ज करताना किंवा तुमच्या कोणत्याही शंका असतील तर मला त्या नंबरवरती संपर्क करू शकता. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.